नमस्कार, मी ॲडव्होकेट सागर पाटील. आपण सगळे आज बघतोय महाराष्ट्रामध्ये की काल बाप्पांचं आगमन झालेलं आहे. बाप्पा, गणपती बाप्पा ज्यांच्या येण्याच्या आगमनाची सगळ्यात जास्त कौतूहल महाराष्ट्रात असतं, पूर्ण देशात असतं, जगात असतं, पण महाराष्ट्रातली शिवरायांच्या मावळ्याच्या प्रदेशांमध्ये बाप्पांच्या आगमनांचं एक वेगळंच वैशिष्ट्य. बाप्पांच्या आगमनांसाठी सगळे आतुर होते. सगळ्यांचं मनापासून अभिनंदन की बाप्पांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्याच्यासोबत आपण जाणून घेऊया की गणपती बाप्पांचे वडील म्हणजेच भगवान शंकर, या शंकरांची कावड यात्रा युपीमध्ये निघते आणि तिथे युपी सरकारने असा एक नियम बनवला की जेवढे व्यापारी आहेत त्यांनी आपल्या दुकानासमोर तुमच्या नावाच्या पाट्या लिहा, तुम्ही कुठल्या समाजाचे ते कळलं पाहिजे, तुमचं नाव काय आहे कळलं पाहिजे. आणि अशा पाट्यांचं स्वरूप त्या कावड यात्रेला आणण्याचा प्रयत्न झाला होता, ज्याला माननीय सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली आणि त्या पाट्या बंद झाल्या. त्या संदर्भात आपण इथं काही व्यापारी आहेत, आपले काही बंधू आहेत, त्यांना ह्यांचं जाणून घेऊया मत की जे बाप्पांच्या आगमनामध्ये बाप्पाला लागणारं दुर्वांकूर असेल, बाप्पाला लागणारे हार असतील, बाप्पाला लागणारं हळद हळद कुंकू असेल, या सगळ्या गोष्टींचा व्यापार करतात, वर्षानुवर्ष व्यापार करतात, त्यांचं याबद्दल काय मत आहे हे समजून घेऊया. तर चला आपण काही व्यापाऱ्यांना भेटूया. हे किती वर्ष झालं आपण हार विकताय त्यांचं?
आता दहा वर्ष झाली.
बरं, तुम्हाला याची काही कल्पना आहे का की युपी सरकारने असा एक नियम काढला होता की जे व्यापारी आहेत त्यांनी व्यापार विकत असताना आपल्या दुकानासमोर अशी पाटी लावावी की त्यांचं नाव काय आहे, याची काही कल्पना आहे तुम्हाला काय?
नाही
बरं, युपीमध्ये योगी सरकारने असं काही असं व्हायला पाहिजे का, म्हणजे तुमचं नाव काय आहे हे तुमच्या दुकानावर लावलं पाहिजे का?
नाही नाही बरोबर नाही लावायला पाहिजे, चुकीचं आहे.
बरं, म्हणजे चुकीचं आहे. त्याला सुप्रीम कोर्टाने पण असं सांगितलं की लावू नका, की बाप्पांच्या आगमनाची खुशी सगळ्यांना असती, सर्व धर्मातले सर्व.
बरोबर आहे. सगळ्याला सर्व धर्म सर्व धर्म समभाव असतात.
बर
आणि कसं मी पण आता मुस्लिम आहे, मुस्लिम व्यापारी आहे.
बर हा,
आता मी दुकानात माझी पाटी लावल्यानंतर गिऱ्हाईक काय विचार करणार, हे अशा ह्याच्यावरती आहे. हे दुकानावर पाटी लावू नये, चुकीचं आहे हे. आणि हे चांगलं म्हणजे नाही आहे, म जातीभेद करणं हे चुकीचं आहे.
बरोबर. आणि एवढे वर्ष आपण सगळे मिळून करतोय तर आता काय करायची गरज नाही आहे.
मिळून कसं कर नाही आहे.
छान. काय नाव काय आपलं?
दाऊद.
दाऊद. चला दाऊदभाई भेटूया आपण. आ, इथं काही दुकानामध्ये पण लोकांचं नाव काय आहे?
सुजल गार्गे.
सुजल घारगे. सुजल, आपण काय करता?
मी आता इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं.
बर, मला एक विचारायचं होतं तुम्हाला, बाप्पांचं आगमन झालं, त्याचीच तयारी चालू आहे सध्या.
हा,
मग गणपती बाप्पांच्या आगमनामध्ये युपी सरकारने, म्हणजे जे युपीमध्ये योगी सरकार आहे, त्यांनी असं सांगितलं होतं की तुमच्या दुकानासमोर तुमच्या नावांच्या पाट्या लावा, असं काही केलं पाहिजे का? यावर तुमचं काय मत आहे?
लावलं पाहिजे, चांगलं आहे.
दुकान साधे व्यापाऱ्यांसमोर लावलं पाहिजे कशासाठी? म्हणजे तुमचं काय मत? कारण सुप्रीम कोर्टाने त्याला अडवलं की असं करता येणार नाही म्हणून माननीय सुप्रीम कोर्टाने आदेश काढला, पण त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की नाव का नावं लावले पाहिजे?
मला काय एवढं पॉलिटिक्स मधलं माहित नाही.
नाही, पॉलिटिक्स नाही, मी तुम्हाला सहज विचारतो, तुम्ही देशाचे भविष्य आहात है ना?
ते तर काय.
हा, आपण भारतामध्ये तुम्ही आपण शाळेमध्ये वगैरे प्रतिज्ञा म्हणतो, माहिती आहे तुम्हाला की हम
हा,
सब सेठ करता हूँ.
सब भारतीय भाई बहन आहे, आम्ही सगळे
बाय बाय.
सेठ देखो
भारतीय भाऊ की आपल्यामध्ये सगळ्या विचारांचे लोक आहेत ना, सगळ्या धर्मांचे लोक आहेत, आपण सगळ्यांनी एकत्र गेलं पाहिजे का वेगळं केलं पाहिजे सगळं?
एकत्र गेलं पाहिजे. जाती धर्म हे काय भेदभाव नाही आहे, सगळे.
ठीक आहे, चालेल चालेल, thank you.
मृत्यू झाला, कारण त्या व्हायब्रेशन्समुळे हृदयामध्ये कंपन निर्माण होतात आणि तो हृदयाला जे कमकुवत हृदयाचे असतात त्यांना हार्ट फेल होतो आणि त्यांची मयत होते. त्यामुळं हा नियम केला की पोलिसांनी जो नियम केलेला आहे की डीजेला परवानगी द्यायची नाही आणि पेपरला सुद्धा आलेला आहे की डीजेला परवानगी नाही आहे म्हणून.
बरं,
तरी सुद्धा काल मिरवणुकीमध्ये त्यांनी इथं डीजे वगैरे लावला आणि सगळं पोलीस बघत राहिले.
बरं,
आणि पोलिसांना विचारलं तर म्हणलं काय आम्हाला काय आदेश नाही, काय नाही, काय असं काहीतरी सांगतात.
हां, नाही ठीक आहे. आता
म्हणजे मोगम उत्तर देतात आणि ते आणि ते फोन नंबर देतात, त्याला फोन करा, ह्यांना फोन करा.
आता हे सरांचं दुखणं,
तिथं काही फोन केला तर काही रिस्पॉन्स मिळत नाही. आणि सगळे पोलीस हे ते सगळे सगळे बाहेर असतात, कोण कोणी उचलत नाही काय. त्याचं काय काय उपयोग?
ठीक आहे.
म्हणजे डीजेला परवानगी नाही आहे आणि दुपारी डीजे चालू करतात, एखादा तास चालू करतात. ते म्हणजे इथल्या रेसिडेन्स रेसिडेन्सला इतका त्रास होतो त्याचा, इतका त्रास होतो की
आपलं नाव काय सर मला सांगताल का? नाही नाही, काय हरकत नाही, मला फक्त आपलं नाव सांगा आणि मी त्याच्यावरती बोलतो. मग आपलं नाव काय म्हणाले सर?
अरविंद गणेश ढेकणे.
हां, अरविंद सर आहेत आपल्यासोबत आणि यांचं असं म्हणणं आहे की डीजेला एक लिमिट आहे की ह्या नो जे नोट्स आहेत त्याचे त्याच्यावरती त्याचा व्हॉल्यूम नाही गेला पाहिजे, सर्वसामान्यांना त्रास नाही झाला पाहिजे. ते असं सांगतात की जर सगळेच उत्सव जे आहेत आपण उत्साहाने साजरे करतो करायला पाहिजे, पण याचं जर नोट्स कमी ठेवले तर सर्वसामान्य लोकांना त्रास होणार नाही. अतिशय रास्त मागणी आहे त्यांची. पोलीस प्रशासनाने यामध्ये दखल घेतली पाहिजे आणि जे नोट सांगितले त्या पद्धतीनं त्याच्यावरती काम व्हावं हे विनंती करतो. निश्चितच तुमच्या भावना पोहोचतील अशा अपेक्षा.
आणि आणि ते जे तुम्ही लिमिटचं म्हणता ना, ते लिमिट पाळत नाहीत आणि प्रत्यक्षामध्ये ते ऍक्च्युली कारवाई करणे वगैरे ह्या गोष्टी शक्य होत नाहीत, म्हणून त्यांनी डीजेला परवानगीच दिली नाहीये.
हा हा हो हो
तुम्ही साधं लावा, काय प्रॉब्लेम नाही. ते डीजे वगैरे ते कंपन वगैरे त्याचा फार व्हायब्रेशनचा परिणाम होतो प्रकृतीवरती, कोणाच्याही प्रकृतीवर परिणाम होतो त्याचा. आणि ते हृदयाच्या कंपनामुळे म्हणजे एखादा हॉस्पिटलाइज सुद्धा होऊ शकतो.
ठीक आहे, चालेल. मी सर हे भावना पोहोचवतो, मी ते नोट केलेलं आहे आणि आमच्याकडून त्याच्यावरती.
आणि ही सिरियस गोष्ट आहे आणि हे बघ्याची भूमिका पोलीस घेतात.
हां हां आलता आणि बसलो चालेल. नमस्कार, माझ्यासोबत गणपतीचं आवडतं असं जे दुर्वांकूर आहे ते ताई बसलेलं आहे तिथं आणि हे दुर्वांकूर इथं विकतायत गणपतीच्या सणामध्ये. आपण त्यांना विचारूया. ताई, एक सरकारने असा नियम काढला होता युपी सरकारने की तुम्ही जर दुर्वांकूर विकताय, तुमचं दुकान नाही काय नाही, तर तुम्ही तुमच्या इथं तुमचं नाव लिहायला पाहिजे पाठीवर.
हो.
याच्यावर तुम्हाला काय वाटतंय, नाव लिहायला पाहिजे का, असं काय गरज आहे?
काय गरज आहे? काय गरज आहे नाव लिहायचं? आज मी विकते, उद्या माझ्या जागेत दुसरी बाई विकून जाते, मग काय सगळ्यांचे नावच लिहायचे का?
बरं, त्यांना माहित आहे की इथं व्यापाऱ्यांची जी जागा फिक्स नसते आणि कोणी येऊन विकू शकताय, तर नाव लिहायची असं गरज नाही. तुमचा आभार, थोडक्यात तुम्ही मत मांडला तर.